तुमचा असा एखादा मित्र होता का जो तुमच्या पडत्या आणि वाईट काळामध्ये गायब झाला होता? तुम्ही एखाद्या मित्राला हृदयाजवळ जागा दिली होती आणि त्यानेच तुमचा विश्वासघात केला होता. असा एखादा मित्र ज्याला तुम्ही भरपूर मान दिला पण त्यानेच चार चौघात तुमची मान खाली घातली. असा एखादा मित्र ज्याला तुम्ही त्याच्या अडचणीच्या काळामध्ये पैसे दिले आणि त्यानेच ते पैसे बुडवले. अशा प्रकारचे मित्र तुमच्याही आयुष्यात आहेत का? असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा. जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण समाजामध्ये जगताना आपल्याला प्रत्येक प्रकारची माणसं भेटत असतात, मित्र भेटत असतात, पण याच्यामध्ये खरे मित्र आणि खोटे मित्र हे कसे ओळखायचे हे खूप महत्वाचं असतंय. आज आपण याच 3 प्रकारच्या लोकांपासून स्वतःला कसं दूर ठेवू शकतो, या लोकांपासून आपण कसं आपलं सावध राहू शकतो याच्यावरती चर्चा करणार आहोत. पहिल्या प्रकारचे म्हणजे विश्वासघात करणारे मित्र. समाजामध्ये आपण आपल्या जवळचे असणारे असे कितीतरी मित्र बघतो. आपण आपल्या मनातलं दुःख जे असते, मनात चाललेली घालमेल जी असते, अशा मित्रांबरोबर शेअर करतो. पण असे काहीतरी मित्र असतात की ते काय करतात, ते रडून ऐकतात आणि बाहेर जाऊन जगाला हसून सांगतात. ते आपल्या चांगुलपणाचं भांडवल करतात, आपल्या दुःखाचा बाजार करतात. तर असे कितीतरी मित्र असतात जे आपला विश्वास संपादन करतात. आपल्याला वाटतं की ते आपले खरे मित्र आहेत, ते आपले जवळचे आहेत, आपल्या विश्वासातले आहेत, पण असं नसतंय. हे लोक फक्त तुमच्या फायदा घेण्यासाठी तुमच्याकडे येत असतात. त्यांचा फायदा पूर्ण झाला की ते लोक निघून जात असतात. त्याच्यामुळं आयुष्यामध्ये आपल्याला आपलं कोण आणि परकं कोण, आपला खरा मित्र कोण आणि खोटा मित्र कोण हे ओळखणं खूप गरजेचं आहे. या लोकांना तुम्ही कितीही वेळा समजून सांगितलं किंवा यांना कितीही संधी दिल्या तरी ते लोक बदलत नसतात, कारण यांच्या स्वभावातच तुमचा फायदा घेण्याचं रहस्य लपलेलं असतंय. त्याच्यामुळं आपण या लोकांना परत कधीही जवळ करायचं नाही. बरेच वेळा आपण ज्याच्यावरती जास्त विश्वास ठेवतो तेच लोक आपला विश्वास तोडतात. एकदा दगाफटका करणारा माणूस पुन्हा दगाफटका करणार नाही अशी अपेक्षा ठेवणं चुकीचे आहे. त्याच्यामुळं एकदा दगाफटका केलेल्या माणसाला पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये कधीही जागा देऊ नका. दुसऱ्या प्रकारचे लोक असतात ते म्हणजे आपल्या चरित्र हे इतरांच्या समोर खराब करण्याचा प्रयत्न करत असतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की सगळेच आपल्या बरोबर फिरणारे हे आपलेच नसतात. आपला हा चुकीचा गैरसमज असतोय.
आपला चांगुलपणाचा फायदा ते त्यांच्या फायद्यासाठी घेत असतात. चार चौघामध्ये जाऊन आपल्या चरित्राबद्दल ते हनन करत असतात, आपलं चरित्र खराब करत असतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की दुसऱ्यांचे चरित्र खराब करणारे आणि स्वतःला मोठे दाखवणारे आयुष्यामध्ये कधीही मोठे होत नसतात. आपल्याला समाजामध्ये अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. जे लोक आपल्या चरित्रावरती चिखलफेक करतात त्या लोकांना ओळखणं खूप गरजेचं आहे. एकदा का या लोकांची ओळख झाली की पुन्हा त्या लोकांना आयुष्यात फिरकून देऊ नका. तुम्ही यांच्यावरती जे प्रेम दाखवलं आहे, जो विश्वास ठेवला आहे, याचा उपयोग ते तुमची प्रतिमा खराब करण्यासाठी करतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की जे लोक तुमची पाठीमागं इज्जत ठेवतात तेच खरे मित्र असतात आणि जे लोक तुमची इज्जत पाठीमागे ठेवत नाहीत किंवा तुमची इज्जत इतरांच्या पुढं चिखलफेक करतात या लोकांपासून सावध राहा. खरे मित्र कधी कधी तोंडावर बोलतील, ते टोचूनही बोलतील, पण तेच खरे मित्र असतात. तिसरा प्रकार म्हणजे पैसे बुडविणारे. आयुष्यामध्ये आपले बरेचसे असे मित्र असतात ज्यांना अडचणी असतात, ज्यांना पैशांची गरज लागते आणि आपणही आपला चांगुलपणा म्हणून त्यांना मदत करतो. याच्यात ते सगळेच मित्र असे पैसे बुडवणारे किंवा धोका देणारे आणि चरित्र खराब करणारे नसतात. पण काही लोकांच्या स्वभावातच असतंय की दुसऱ्यांचा फायदा घ्यायचा. ज्यावेळेस त्यांना पैशांची गरज लागते, अडचण असते, त्यावेळेस ते तुम्हाला खूप विनवण्या करतात, तुमच्या पुढे हात जोडतात आणि एकदा का पैसे घेतले की ते तुम्हाला परत विसरून जातात. तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागितले तर ते तुम्हाला आज देऊ, उद्या देऊ अशा हजारो कारणं सांगतात. नंतर नंतर हे लोक आपण त्यांना पैसे दिलेत हेच विसरून जातात आणि कालांतराने खोटे बोलून हे लोक आपले पैसे बुडवून टाकतात. त्याच्यामुळं आपण ज्या लोकांबरोबर व्यवहार करणार आहोत त्या लोकांना ओळखा आणि एकदा तुमचे पैसे बुडवणारे जे लोक असतात त्यांना पुन्हा कधीही मित्र म्हणून जवळ करू नका. इतरांना मदतीचा हात नक्कीच द्या, पण त्या लोकांनी आपल्याला लुटू नये याची पण काळजी घ्या. कारण जे लोक आपले असतात ते आपल्या जवळ राहतात आणि जे लोक फक्त फायद्यासाठी आलेले असतात ते वेळ येईपर्यंतच आपल्या बरोबर राहतात. त्याच्यामुळं आपल्याला अशा लोकांची पारख करणं खूप गरजेचं आहे. जर आपण याच्यामध्ये पारख करायला चुकलो तर नक्कीच हे लोक आपल्याला धोका देऊन जातात. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये या तीन प्रकारच्या लोकांना ओळखणं खूप गरजेचं आहे. खरे मित्र आणि खोटे मित्र यातला फरक तुम्हाला ओळखता आला पाहिजे. शेवटी एकच सांगेन, जे लोक आपल्या मेहनतीचा आदर करतात, आपल्या स्वभावाचा सन्मान करतात, आपल्या सोबत कायम राहतात आणि आपल्या अडचणीच्या काळात उभे राहतात तेच खरे मित्र असतात. आणि बाकीचे जे असतात त्यांना जाऊ द्या, कारण जेवढं आपल्या जीवनामध्ये भार कमी होईल तेवढं आपले जीवन सुखी आणि आनंदी होईल. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल, लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे.